Happy birthday dear Ishwari, happy birthday Ishwari, happy birthday to
घेऊन जाऊ मी? माशा घेऊन जा.
नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे ईश्वरीचा बर्थडे आणि ईश्वरी इथे ईश्वरी सर्वांना फोनवर बिझी आहे. ईश्वरीला खूप सारे फोन येतात वाटतं. ईश्वरी, ईश्वरी, वाढदिवसाच्या तुला खूप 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 शुभेच्छा.
Thank you.
Thank you.
तिकडे बघ त्याच्या.
मग आज आता आम्ही ईश्वरीचा मस्तपैकी बर्थडे करू संध्याकाळी. सो ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. family vlog तिसरा आहे, कसा वाटतोय ते देखील सांगा. सो चलो,
ए बेबी,
हा
हे बोलन, हे बोलन.
चलो आपण ईश्वरीचा पुढे बर्थडे कसा होतोय बघूया, डेकोरेशन वगैरे कसं करतोय बघूया. हा ईश्वरी, आपण बर्थडे करूया ना?
हा हा सर,
हा हा, चलो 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 चलो. ओ चलो पुढे व्हिडिओ मध्ये बघू.
मी तुला थुकी लावली.
छी, मी आंघोळ केली ना. चला. हा
हा,
काढते तिच्याच बर्थडेच्या दिवशी रांगोळी. ईश्वरी काय आलाय?
रांगोळी. ती दिवाळी येते.
ईश्वरीचा बर्थडे म्हणजे आमची दिवाळी. झाली काढून?
हा, नाही काढून येत.
काढून झाली? काय करते?
आणि आपली अशी करत होते अशी आणि माझी मैत्रीण माझी करत होती.
शुभला कोण?
हे येलो कलर आहे, हे कोणते कलर?
कुठला कलर आहे तो?
आणि हे मी कलर.
हा
दिवाळी आली आहे.
काढा लवकर.
मी काय म्हणते,
इथे हात लावू
ए तसं नाही हात लावायचं, ते हात खराब होणार.
काय? आई आई
जा लावून ये बरोबर.
चला हात लावायला ये ये ये.
सावकाश जा.
ईशू चालली हात लावायला.
लावलं.
लावलं. तर आता आम्ही तयारी करतोय ईश्वरीच्या बर्थडेची आणि आम्ही फुगे फुगवतोय मस्तपैकी. ईश्वरीने मस्त फुगवलं का? तू फुगवला?
हा, तू तू तूच फुगला.
ओ वा, मी फुगवला. सो चला आता आपण तयारी करू, मस्त मस्त फुगे फुगवू.
तिथे नको लावू. तिथे नको लावू. तुला माहित? सगळे गोळी जा. हे बघ, गाय गाय गाय.
तर यावेळी देखील आम्ही माशा अँड the beer हेच करतोय, कारण का ईश्वरीला आवडतं माशा अँड the beer. हो फुगे, तू पण करते डेकोरेशन.
आ कुठे आवाज आहे ते?
सो इथे आम्ही आता डेकोरेशन करू मस्त पैकी.
आ कुठे आवाज आहे? आ ए कुठे आवाज आहे ते?
ए इथे लावायचं, इथे, हे बघ इथे.
हा हा.
चल लाव पटकन, चल. आली देव डेकोरेशन केलं तेवढं, तेव्हा बघ जा, ते बघ
डेकोरेशन कोणी केलं? कोणी आवडलं?
बघ कसं आहे. आणि आई इथे फुगे, ईश्वरीच्या बर्थडेची तयारी सुरू आहे. काय करते ईशू? हा, कोणाचा बर्थडे आहे?
बघा माझ्या
हा बोल जरा ते.
तू हे केलं.
काय ते ईशू?
बोलून
मशीन, मशीन घे.
असे.
आत्ता आम्ही आलो आहोत केक न्यायला आणि मी आधीच ऑर्डर दिलेली. सो मॉन्जिनियसमधनंच आम्ही केक नेतोय. आहे आणि ईश्वरी रेडी झाली?
हा
कुठे नाही झाली?
डाळी नाही.
चल लवकर कपडे काढतात, नवीन नवीन घालता, जा जा.
हे मम्मी
मग केक आणलाय आम्ही इथे. आणि इथे मस्त आहे की माशा अँड कोण आहे?
कोण मासा नाही मासा. अजून कुठे मासा?
ठीक आहे,
तिकडे लावले ते मासा कुठे?
ते नाही.
कोणी दाखवून दिलं?
अपनों की चाहते, मस्ती शरारते, बार बार ये हैप्पी दिन आए. अपनों की चाहते, मस्ती शरारते, बार बार ये हैप्पी दिन आए.
हा
धड़कने गाती है, नगमे सुनाती है, फिर से ये हैप्पी दिन आए.
हा, कसं करते ती? तिने कसं केलंय?
Happy birthday dear Ishwari, happy birthday Ishwari, happy birthday to you, happy birthday.
गोड
तू खुश रहे हमेशा, तू चाहे सब हो वैसा, मिलजुल के हम सब मनाए, नाचेंगे ऑल नाइट, मुस्काने होगी ब्राइट, तेरा जो बर्थडे आया.
अरे बाबूला.
Happy birthday dear Ishwari, happy birthday Ishwari, happy birthday to you, happy birthday, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
अजून एकदा बंद कर.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Ishwari. Happy birthday to you. From good friends and true, from old friends and new. May good luck go with you and happiness too. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Ishwari. Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ishwari, happy birthday to you.
Happy birthday to Ishwari, happy birthday to you.
Cake.
आता आम्हाला केक कोण देणार? केक कोण देणार आम्हाला?
घेऊन जाऊ मी?
हे काय?
माशा घेऊन जा.
माशा माशा नेते.
तो बम बम बोलत आहे.
माशा नेते.
म्हणजे जय महाकाल.
कापायला नेते.
आता कसला?
बाय, तुला माशा देणार. माशा आणि बॅग तुलासाठी काढून ठेवणार.
अगं माऊली, खाली पुट्टा घ्यायला हवा होतास. टाक टाक आणि त्यातून मग कट कर. तसं तुला कट करायला नाही नाही.
एक मिनिट प्रफुल बाजूला. Side side side.
हा ना.
कुठे आता ते विचार कर.
नाही, इकडे तर नाही फोडलं असतं.
तुमचेच ऐकलं तुम्ही, आम्हाला माहिती.
आम्हाला माहिती होतं आधीपासून, मला आता माहिती पडली. आजीला पड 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 काय पड.
लय पाय पडायला लागतं मोठं झालं.
इशू येतोय.
हा काय करतोय? हे उष्टच आहे तू. अशा प्रकारे बर्थडे झालेला आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.